ना ते
तर गाईस आता आम्ही तेल लावलं केसांना आणि आता आम्ही पावभाजी बनवणार आहोत.
हा बरंच तिला ना
आता रुद्र काय घेऊन आला? रुद्र तू काय घेऊन आला तू?
दाखवते.
पैसे
दोन वाजले पाव, दोन दोन पाव
नाही शिजला, दोन तीन शिट्ट्या झाला अजून.
पाणी टाकते.
बघ पाणी दे. आता काय बनवतो रुद्र आपण?
भाजी
टाकू
गाईस, आम्ही पावभाजी बनवत.
थोडासा
थोडासा पाणी टाकले, थोडासा मीठ, थोडासा मीठ टाकले.
याच्यात काय काय टाकलं माहिती आहे का? वाटाणा, फ्लावर, बटाटा, शिमला मिरची, टोमॅटो
पाणी तसंच पाणी
पावभाजी मसाला
आणि पावभाजी मसाला हे सर्व आपण एकाच याच्यात टाकलं. बीट भेटला नाही आम्हाला म्हणून तो बीट पण
नाही दोन शिट्ट्याचे पाव.
तो दोन शिट्या
दोन शिट्ट्या.
घेऊ.
वहिनी ती कढई ठेवली वरती ग ती रातची हा तर तिला तेल वहिनी लावा
आली. पाव गरम करू.
पाव गरम करू.
लागत ठेवायला
काय करायचं?
चल रुद्र, उतर.
पाव
उतर उतर गंज लागते ना त्याच
हम्म, उतर खाली उतर. थांब ना, उतर म्हणा म्हणजे समजेल. उतर बोलशील बघ, उतर तू खाली उतर पहिले.
तर लागेल ना बरोबर नको ना. आता रुद्राने पाव आणल्यात. काम असतो दोनला द्या ना टाइम वांगी.
कती
दोन का तीन
दोनच.
एक तीस वाजता
बघू दोन
आवरच आला.
आता
थांब थांब.
कती आणलं?
चाळीस पाव घेऊन आले घेऊ रुद्र.
कवरच हाश
तीस रुपयाला लादी, मग किती आणतं ते?
साठ रुपयाचा
वार इकडे
काय
एक लादी कती पाव तुम्ही पाहिजे मग.
आपल्या गरम करायचं मग सगळं काढून ठेवतो.
मी
कांदा
कांदा कापले, मिरची, बटाटा कापले, मी दाखवते.
काय केले सांग त्यांना, काय काय केलं आपण.
कांदा कापले, मिरची, कांदा, मिरची, टमाटा.
हम्म.
चल पाव आपण सरक आता तिथं
हा, चला आपण चेंज करा.
ते करायचं. आता पाव तोडून ठेवता मग आपलं गरम करायचं ना.
पाव आता गरम करू, तोपर्यंत गरम करून पाव हे करू.
घे. हा
तू नाही आणलं का पाव रुद्र?
हो.
जाम हुशार येतो.
गाईस गाईस, पाव आणले.
हा, पावन ना.
बाबा बाबा, पाव पण त्यांनी आणले, लगेच सांगून टाकला गाईस पाव आणले.
काय टाकलं बघ.
आता काय करते?
कोथमीर नाही येत.
कढीपत्ता.
हा
कढीपत्ता.
गाईस, कोथमीर, कढीपत्ता.
हा, आता पाव आम्ही आवरत आणि पाव कना आणतो तुम्ही
याला समजून नाही आवरत पाव जेवून आले.
साठ पाव रोहिणी
कवर आणते.
यो मस्त दही.
साठ
बाबू किती आणले तुम्ही?
कितीच लादीला एक तीस नंतर वाटत.
किती रुपयाचं आणले
त्याने इतरांना होता मला टाकला.
सांग पटकन.
एक, दोन, तीन, चार, पाच,
असं तोराच थांब.
आठ, नऊ, दहा, अकरा.
चा किती रुपयांनी?
बारा. चार चार चार
मग
त्यांना पण
वडापाव बनवू द्या नाश्ता.
चार चार एक एकाला पकडलं तरी कवर होतील.
रुद्र, तू काय करशील?
किती
रुद्र, किती खाशील? आणि तो पाव काय तिथे टाक ना.
चार चार पकडलं तर चार दादाला, मामीला आठ, मला एक, सोळा. सोळा पाव आपल्याला जातील.
मग टाक बाबू पाडून.
मला दोन.
थांब नीट. आता मारील बघ आता.
हा वार साठ पाव कला आणतो तावरा.
वीस वीस एकला दिला.
बघा, याच्यात थोडा आतमध्ये गेलो ना तर मोठी पण भेटेल.
हां
आम्हाला तीन आंबा आणि मोठी पक्की भेटली.
गाईस.
हां,
तर आम्ही पावभाजी बनवणार आहोत ना. आणि आता वाजल्यात तीन चार, किती वाजले?
आता पाच
पाच, पाच वाजले, सॉरी पाच. आणि पाच वाजता आम्ही बनवत घेतले पावभाजी.
काय आहे?
परफेक्ट पाच वाजले.
हम्म यो बाय काहीतरी
माझे काय आहे?
भोवला भोवला.
आता आणायला चल रुद्र
बोला बोला.
एक काय झाली माहीत
बारगाव सांगत होता ना तिथे गेले.
बरोबर काय गेलं तुम्ही?
आणि अशा प्रकारे पाव आपण गरम केलेत आणि मस्त पाव तेल टाकलेला आता याच्यात आपण बटर करायला. याला सगळं आपण आता मॅश करून घेणार आहोत. अशी मॅश करून घ्यायची. बघू बघू.
ही बाबा कशी अशी होऊ शकते?
हे बघ आरशी तुला बघ या. दादाला वर पटकन.
पात्याचा चमका लागला.
ए पात्या पावभाजी खायची थांब.
बघा, ही लोखंडाची आहे. नाही, या हलका असते ना, लगे या साईडला गेली तर या साईडला उडी टाकते, ते साईडला गेली तर ते साईडला उडी टाकते.
कसा वा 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 मॅजिक. कसं दाखव.
आयला
ए पण ओलशील पण पावभाजी थांब दादाला येऊन दे. अरे त्या बघ कसा ही पला हे बघ ते ते काय पण
ही पण बाबाची
ते जलता का का काय जलता सांग लवकर.
नाक्यावर
उड्या टाकते.
कशाला
आमची मम्मी होते.
हे बघ कसा आई इथं मी दाखव दाखव
खोट्या
आयला
जरा हर्षू सर कॅप्सूल बघा कशी
जादू.
मला काय
जादू होते हाय.
हे कसं ग या
बघू बघू.
हे बघा अशा बोले.
प्रकारे मॅश करून झाले आपली.
आणि आता थोडा मसाला आणि एव्हरेस्टचा वाला दिसला अंदर बघू शकता. पावभाजी झालेली आहे.
आपण मॅश केलेला आहे ते सगळी भाजी टाकली. आणि
ही झाली पावभाजी आपली रेडी. त्यांना सगळं नाही स्टार्ट
तन्वी तन्वी दीदी, तुला सांगू का, तेव्हा आम्ही कुठे गेलो ना सात जण, त्या एक पोरा राज्य आलता, तर आम्ही त्याला शाळेपर्यंत अख्खा धावत नाही.
हा प्लास्टिकचं नाही ना आपल्या साधं पण एक एक आपण पाव ठेवू बाकीचे ये ये दोघ दोघांना
हा
मग अभि तर नऊ पिल्लू होतं, म्हणजे नऊ राज्य, तरी आम्ही त्याला सगळं आयुष्यात
हा हे बघ या ना डिश मध्ये ये सगळ्यांना तुमचा मस्त
या जेवायला या या.
त्याला बांधून ठेवले.
मी कलर नाही टाकला मस्त की आपली घरगुती कलर टाकला की आम्हाला पटत नाही.
एकदम नॅचरल.
नॅचरल कलर खायचा नसते जास्त.
आता बटर आणि इथं पाव आणि खाऊ.
पाहिजे
हे ते आपण तिघा बसल्या त्यांनी.
अरे जरा खाऊन तर दे, मग ब्लॉग बनव.
इथं भार्गव आता आले खायला.
इकडे दोरी इकडे दे इकडे दोरी.
तिथे यान याला पण दरवाजाला पण
त्यांची मम्मी त्याला व्यवसाय.
दोरी काय बघू दोरी.
जेले
जाशील का? हा जाशील का कोणची इथं लोकांच्या घरी?
तो समज नाही का?
सांग, जाशील का? नाही ना?
सांगून गेला नाही हो.
सांग, जाशील का कोणच्या घरी जायचं नाही? काय सांगते?
पोलीस स्टेशनमध्ये नेतात.
कोणी खा खाऊ दिलेला खाशील का?
चोरी करून नाही खाली.
हा खाशील का?
ती दोरी आण जा ना तू.
नाही खायचं ना? कोणी खाऊ दिलेला खायचं नाही. दोरियान र दोरियान, आम्ही कधीपासून तुला शोधतो तू.
दा दोरी देस.
अरे दोरी दे इकडं. जाशील कोणच्या इथं?
इकडे ग, इकडे.
ए इकडे गो, इकडे दे इकडं जा.
आंबा कुठे
ए बाबा, मम्मी तिकडे बसू कसली घेतले.
ए बाबा, पल मी तर मी जाम मारे ना तुला. हा
मी खाल्ला म्हणून कधी मारताना रामा काकाने सांगितलेला त्या सोड.
खा जा खा. इकडं बा बाबा,
रामा काकाने सांगितलेला एक पण आंब्याला हात नको लावू आणि चार तीन आंबा पहिलेच खालतं.
बाबा आता
इकडं बा हर्ष.
मी रामा काकांना आम्ही ना
याने याने बी जात आहे नेले खावाला.
तो उभा बघ कसा राहिले तुला.
जा उचल
अरे काय खातो तो आंबा?
समोर का ते तुझ्या कोणाला ढीट लागेल ना.
खालते पहिले. थांब ना पहिले याला तुला पण दोरीशी बांधून ठेवते इकडं. तू जाशील
मम्मी गौसाला गेले तुम्हाला बघ आता मार खाशीलच.
जाशील का कोणची काय सांगून जावाचा ना? हा कोणी पकडून ठेवला मग
असा इग्नोर करते बाय डायरेक्ट आणि खात्या खा खाऊ
तरी खातान
जाशील का कोणचे?
इग्नोर करते.
पकडून ठेवता ना लोक ना ये ना औषध टाकून देतात, खावाचा नाही कोणी दिल्या की.
किडनी करता लिपतान मरतान बाकी.
आला मी निंबू आणले.
यो निंगू थंडे पण कोणचे त्याच्या खाला ना तुम्ही दिलेला बघून आज
तो खाते.
यो कोणता पण चॉकलेट.
तिकडं
गेला ना तया.
गुखाव सगळी.
बरं आहे ना?
तिघांना उचलला असता मग तुला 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 बी कसं समजू नाही र.
जाशील का? जाशील का कोणचे इथं? कोणी दिलेला खाऊ नाही खायचा? कोणचे जावाचं नाही.
काय भेटलं?
हा तिघा
काय भेटलं ह्यो?
तिघा तया बसल्या, बिजा आंबा खात बसली.
तिघा किडनॅप करतात ना पोरांना, समजत नाही का तुला?
थांब अजून यावी तरी नाही मार खाला तर मार नाही आल्या बघ.
आंबा घेतले.
पप्पाला नाव सांगले बा आता पप्पा येईल आता काठी जेवून.
तर पप्पा येईल बघ जाईन. सांग मी जाणार नाही कुठे, सांगून जाईन. बोल बोल, मी कुठे जाणार नाही सांग.
मी कुठं नाही जाणार.
हा सांग, आणि गेला तर सांगून जाईन सांग.
प्रॉमिस कर लवकर.
सांगून जाईल.
हा सांगून जायचं ना. हा काय सांगते? आणि कोणी दिलेला खाऊ नाही खायचा.
बॉस
काय ए इकडे खाशील ग? खाशील ग बिजा कोणी दिले की?
खाताव.
तुम्ही ते हा
मी नाही सांगितलं मी यार खाताना बघतो.
तुम्हाला कोणी किडनॅप केला मग?
त्या त्या आहे बघा, तेव्हा बोलतो ती मी कोणची जात नाही, मी मम्मीला सांगून जातो, मी कोणतं खात नाही, आमच्या मम्मीला अशी सांगते ना.
हा जा हात पाय जाऊ आपल्याला चांगला खाशील जा, हात पाय जाऊ जा.
आता
यावेळी मार खाणार आहे. पप्पा गेले रिक्षा घेऊन मम्मीला पप्पा आता बघ.
दांडा आणायला गेला आणि दांडा आणायला मग आमच्या मम्मीला सांगते नाही मी कोणची घरी जात नाही.
कोणत्या पोरान?
त्या पोरे आणता नाही दया.
हा
कोणत्या पोर कोणी त्या कोणीच येत नाही.
पण चॉकलेट त्यांच्या पोराचं खाला तुम्ही?
आत्या तुला माहिती आहे का
खाला
हम्म
नाही तो तो माझा फ्रेंड.
खाऊ दिला तरी चॉकलेट.
मी मी असा बघितला पाटील एक एक माणसाला आईस्क्रीम दिला
इकडे माई तू कोणी दिला की खाते चॉकलेट?
मी नाही खात.
नाही का?
कोणी दिला
आमचे पाहुणे आल्यावर मी खातो.
ना? कोणच्या घरी जाते?
नाही
हा नाही
जेली कोणच्या घरी? काय नृत्य? सॉरी बोला.
सॉरी झालं की मी तुला सांगून टाक.
हा सांगून जाऊ, सॉरी बोल.
मम्मीला पप्पा सांगून जायचा.
हा बोल बोल सॉरी आत्या बोल.
जा. कोणाला सांगून जाशील?
मम्मी पप्पाला.
हा
आत्या
अ, तू बोल सॉरी. हा
आत्या घराचा सर्व नात्यावर जातात चालत
नाही जाणार आता त्यांनी ना.
नाही जाणार, गेली तरी याचं नाव सांगा.
वडापाव आणायला लावून नाही लावून.
नाही पिवायचं तुला? ए जरा म्हणजे तुला अक्कल नाही का? तो पाणी पिवायला गेलता ना तरी त्यांना मरला तुम्ही. दोन आंबा खाल्ले तुम्ही पण. त्यांनी पण
आता तो एक.
तुम्ही कधी आंबा खाल्लं?
चार.
चार फोर खाल्ले ना?
हॅलो गाईज, हे बघा आजकालची न्यू जनरेशन.
वन. कधी आंबा खाल्ले? जा रे त्याला पाणी दे. पाणी पितो का? ए ये रा पाणी दे जा. जा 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 जा.
किती वेळा मोबाईल कर आणि त्याला सांगा हे बघा आजकालची न्यू जनरेशन.
बा अशी जांभळं आणून खावाची ना. कोण याच्यात विटामिन असते.
हे काय असते?
ही एकटी त्या जांभळा जांभळा पारायला जाते ही त्या पोराच्या बरोबर तो पियुष जांभळा पारायला जातो का नाही?
हा ग हा ग.
त्या जांभळा पारायला आपण गेलो बघ तिथंच एकटी जाते भोवरी जातो त्या समोर
नाही, ते कुत्रा ते बी बाहेर त्या टिकतात बाहेर.
बाहेर.
म्हणजे पियुष बरोबर
ही कोणच्या बरोबर जाते रे जमला ना? ही कोणच्या बरोबर जाते जमला?
त्या तुम्ही यांचं खेळ तुझे बघते.
तुझ्या बरोबर. तू काय जाते? काय असे आता जेवढं होवं अंग तेवढं साफ खा. हा
मग पप्पाला मार खा. हा
जांभूल खा.
जंगलाचा आंबा ठेवला.
हो आता तू बाटा ठेव बापाया.
आता अर्धा ठेवील का त्यांक त्यांच्यावाला बर्फान बाटा ठेव आता.
यो का यो का यो बारी वाटत बघ, यो खाऊन बघ.
नरम बाहेर लागता ना.
नरम नाही बांधले, नरम आहे बघ.
हम्म बस खा.
गोड आहे ना?
आणि दोन सोन्याने खाला तो.
गोड आहे.
दोन का तीन तयार नेला तो.
चार खाल्लं. चार. निंगुता आंबा खाला माया तो निंगुता दोन वेळा आंबा खाला ना घराने एक खाला ना तीन
हम्म. हम्म.
चार कसं बोलतो
तीन उद्या तुला सुरी लपवता नाही गे?
तीन खाले.
तुला बीजा समोरच
सुरी तुला लपवता नाही गे? असली मोठी सुरी ठेवले त्या.
सगळ्या समोर अशा बीजा अशा अशा धारून ना
लपत आहो लगेच बघते. झाड करतो आम्ही आमचा पप्पा.
म्हटले आता मी
तुझं तर धार
झाड करतो आमचा पप्पा.
देतो मी तुला पण धर.
पण ना काय माई
ज्यूस.
तुला पापलेटा फ्राय करतात मस्त याला लावून ठेवलेला. म्हणजे का ओंजळी बनवले आणि बकऱ्याचं मटण. आणि आता ते बघ पुऱ्या बघ.
आत्या
खा ना तू.
ए काही का लेवले बघ.
अशा प्रकारे हे पुऱ्या पूर्ण गरम होत ना.
कोण
हा जा त्याने मला माझा माझं लागलं बाई.
तो पप्पा आला जा.
ई असा दिसते का
ऐ ऐ ऐ ऐ कालती कालती कालती.
मम्मी असा दिसते का?
हो
कुकरला लावते बस ग.
हाय गाईस, आम्ही आता बघा आम्ही जेवायला बनवणार आहे.
हा
आम्ही सगळी आम्ही सगळी आता आम्ही जेवणार आहे मस्त मस्त पावभाजी.
इथं पावभाजी नाही, भाकरी ना बोट्या.
भाकरीला बोटा मस्त.
आता तर मला
आम्ही आता चपाती खातो कुकरमध्ये आणि कुकरमध्ये आमचं भाजी आहे.
कुकरमध्ये आता
कुकरमध्ये गाडी होता. आता मी झाला ना कुकरला.
काम
ए चुप बस.
आम्ही आता आमरस घेतले.
आणि आमरस आमरस.
पुरी खातोय.